महत्त्वाची बातमी समोर येते. महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. माजी नगरसेवक Rajul Patel यांनी हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं समजतंय. आमदार हारून खान यांच्याशी Rajul Patel यांचे मतभेद आहेत. महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला हा मोठा धक्काच म्हणावा लागेल. माजी नगरसेवक Rajul Patel आता शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं समजतंय. त्यामुळे ठाकरे गटाला हा महानगरपालिका निवडणुकांपूर्वीचा मोठा धक्का आहे. आमदार हारून खान यांच्याशी Rajul Patel यांचे मतभेद होते आणि त्याचमुळे कदाचित ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं समजतं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीला मोठी मात विधानसभा निवडणुकीमध्ये खावी लागली. त्यामुळे सगळं लक्ष जे आहे ते महानगरपालिका निवडणुकांकडे होतं. मात्र आता आपण ज्या पद्धतीने पाहतोय ठाकरे गटाला ही मोठी गळती लागते आहे. ठाकरे गटाला हा मोठा धक्का महानगरपालिका निवडणुकांपूर्वी बसलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले. महेंद्र, आपण पाहू शकतोय महानगरपालिका निवडणुकांपूर्वी खरं तर ठाकरे गटाला हा मोठा धक्काच म्हणावा लागेल. Rajul Patel शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे, कारण समजलंय का?
नक्कीच जान्हवी, पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिका ज्या आहेत आगामी निवडणुकी तोंडावरती ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानावा लागेल, कारण Rajul Patel या ज्या त्या उपनगरातील एक मोठ्या ज्येष्ठ नगर ज्या आहेत त्या कार्यकर्त्या होत्या आणि ज्या माजी नगरसेविका सुद्धा होत्या.
जी
मात्र त्यांना जी वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी मागितली होती, हारून खान ऐवजी त्यांनी उमेदवारीची मागणी केली होती, मात्र हारून खान यांना ही उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे जे त्या थोड्या नाराज होत्या. मात्र त्यानंतर हारून खान यांच्याशी थोडेसे मतभेद असल्याने जे आहे ते या Rajul Patel यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी जे आहे ते ठाण्यात शिवसेना जे Eknath Shinde उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.